निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षापक्षांमध्ये चढाओढ चालल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आज सकाळीच पुण्यातील पुणे महानगरपालिकेच्या समोर एक पोस्टर लावण्यात आला आहे. त्यामुळे एक चर्चेला एक उधाण आलेलं आहे. आपण पाहिलं की याच्यावरती murlidhar mohol यांच्या विरोधात हा पोस्टर लावलेला होता. या पोस्टरवरून असं पाहायला मिळत आहे की भाजपमधील जो अंतर्गत वाद आहे तो चव्हाट्यावरती आला आहे की काय, याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. या पोस्टरवरती murlidhar mohol यांच्या विरोधात असं लिहिलेलं होतं की तुम्हाला स्टँडिंग दिलं, सरचिटणीस देखील केलं, महापौर केलं, मात्र आता खासदारकी देखील पाहिजे की काय, आता बास झालं, तुम्हाला आता पाडल्याशिवाय राहणार नाही आणि एक भाजपचा कार्यकर्ता असं त्याच्यावरती लिहिलेलं होतं. loksabha निवडणुकीमध्ये भाजपमधून तीन काही नावे चर्चेत होती. त्यामध्ये जगदीश मुळीक असतील, murlidhar mohol असतील, सुनील देवधर असतील, ही नावे चर्चेत होती. मात्र आता हा जो पोस्टर आहे तो भाजपच्या कार्यकर्त्यांनीच लावलेला आहे की काय, तो अंतर्गत वाद आहे की मग बाहेरच्या कोणत्या पक्षातून लावलेला आहे, याच्यावरती प्रश्न उपस्थित झालेला आहे. तो पोस्टर आता महानगरपालिकेच्या सुरक्षा रक्षकांकडून तो हटवण्यात आलेला आहे. मात्र या पोस्टर कोणी लावलेला आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरत आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.